तर बघा मंडळी, मी घेतले आता वाढून तुकडं आणि ताक. तर ही चवीला लई भारी लागते आणि हे आमच्या इकडं गावाकडं बघा शिळी भाकरी राहिलं का हे असं तुकडं करते ती. तर तुम्ही बी करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली ती. तर बघा करूया तुकडं करायचं चालू. तर ही भाकरी शिळी होती त्याची मी असं दोन बा भाकरीचं बारीक असं करून घेतलंय व हे पोहेवाने असं बारीक करून घ्यायचं आणि ह्याच्यात थोडा पाण्याचा हपका मारून ठेवायचं, म्हणजे जरा मऊ पडते भाकरी शिळी आहे ती. आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघा, एक कांदा चिरून घेतलाय बारीक, पाच सहा कढीपत्त्याची पानं आणि ही पाच सहा लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर वगैरे असं चिचून घेतली अर्धी बबडी आणि ही मीठ चवीनुसार चटणी अर्धा चमचा घेतला आणि जिरं मोहरी थोडी हळद घालायची. तर बघा करूया चालू आता. तर बघा कढई तापले, त्यात पळीभर तेल ओतलंय मी. तर आता मोहरी टाकून घेऊया, थोडी मोहरी, थोडं जिरं बघा. आता कांदा टाकूया. कांदा आता चांगला भाजून द्यायचा बघा. थोडीशी आत मिठाची चिमूट टाकते बघा मी कांदा लवकर भाजायसाठी. तर बघू शकता इथं कांदा भाजलाय बघा आपला. जरा जरा लाल रंगावर भाजायचा. आता त्याच्यात कढीपत्ता जाऊ देते. कढीपत्ता घातल्यावर ही लसूण आणि कोथिंबीर बारीक केली ती ही घालायची बघा. तर ही पाच सहा पाकळ्या लसणाच्या होत्या आणि थोडी कोथिंबीर अर्धी बबडी अशी चिचून घेतलेली बघा.
आणि आता जरा बघा चिमूटभर हळद आहे आणि ही चटणी आणि मीठ तर हे चांगलं भाजून घेऊया. आणि आता ह्यात तुकडं टाकूया. हे बघा जर पाण्यात हातका मारल्या बघा कसं असं फडफडीत चांगलं झालं बघा, हे जरा मऊ पडल्यावर झाले. तर बघा ही शिळ्या भाकरी असं टाकून देण्यापेक्षा ही असं पदार्थ केलेला किती छान लागतोय बघा. आणि ही ताकाबरोबर किंवा पातळ भाकरी म्हणजे पातळ कालवणाबरोबर खाल्लं तरी भारी लागतंय आणि हाय असं कोरडं जरी खाल्लं तरी चालतंय. तर आमच्या इकडे याला शिळ्या भाकरीचं तुकडंच म्हणते ते, कोण कोण चिवडा बी म्हणते भाकरीचा. तर एकदा नक्की करून बघा शिळ्या भाकरीचं तुकडं. आणि माझ्या चॅनलला कोण नवीन असेल त्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब पण करा. आणि ही रेसिपी कशी झाली ते बी मला सांगा. आणि आता ह्याच्यावर बारीक चिरून कोथिंबीर घालायची. पहिला टाकलेच आपण कोथिंबीर, तरी पण छान दिसायसाठी म्हणून आता कोथिंबीर घालायची बारीक चिरून. यात तुम्ही टमाटर पण बारीक करून घालू शकता, बारीक चिरून, तुम्हाला आवडत असलं तर. तर बघा ही असं खाली जरा वेळेस लागत असते तुकडं करताना, तर नीट एक जीव करून घ्यायचं जरा. हे ताकन तुकडं एकदम मस्तच लागतंय हे. आणि जरी ताक तुकडं नसलं तर वांग्याचं कालवण किंवा तुमचं काय असेल ते पातळ भाजी काय असेल ते त्याच्याबरोबर खाऊ शकता. तुम्हाला कोरडं खायचं असलं कोरडं खावा, कशी बी खाल्ली तर हे चांगलंच लागतंय भारी. तर झाले तर बघा आपलं भाकरीचं तुकडं करून. तर तुमच्या इकडे याला काय म्हणते बघा, आमच्या इकडे भाकरीचं तुकडं नाहीतर मग भाकरीचा चिवडा असं म्हणते.
तर बंद करूया आणि आता कोथिंबीर ह्याच्यावर चिरून घालूया. झाले ते आपलं भाकरी तुकडं करून. या खायला आणि कसं झालं ते बी सांगा. धन्यवाद.